नमस्कार मित्रांनो, पूर्णता कोचिंग क्लासेसमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मी माणिक ढवळे. तर पहिल्या एपिसोडमध्ये, पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेलं आहे इंग्रजी वाचण्याच्या ज्या सोप्या ट्रिक्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्यात तुम्हाला बेसिक्स लर्न करायचं होतं, लिहून ठेवायचं होतं, फोनिक्स आणि काही रूल्स होते. ओके, आणि तुम्हाला मी कॉमेंटमध्ये आन्सर बी पाठवायला सांगितलेलं होतं. तर आज आपण काय करणार आहोत, काही नवीन, जसं गेल्या व्हिडिओमध्ये काही सायलेंट वर्ड होते बघा, तुम्हाला प्रश्न पडला असेल यार सायलेंट वर्ड येतात, ठीक आहे, कुठे येतात, काय येतात. तर आपल्याला काय करायचंय, ते सायलेंट वर्डचा आज मी तुम्हाला व्हिडिओ सांगणार आहे. व्हिडिओमध्ये काही शब्द घेणार आहे मी आणि ऑटोमॅटिक तुम्ही शब्दांचे उच्चार बनवू शकता. तर पहा पहिला शब्द. आता बघा हे बी ला काय येणार मित्रांनो, मला फोनिक्स मध्ये सांगितलेलं आहे ब. ओ ला काय सांगितलेलं आहे पहिल्या व्हिडिओमध्ये पहा, तुम्ही तुम्ही लिहून घेतलेले असताल काना मात्र्याचे नियम आणि फोनिक्सचे, ते पहा आणि बघा. ओला काय होतं, एक काना एक मात्रा, ठीक आहे, आणि एक काना अर्धा चंद्र होता, बरोबर आहे. तर आता इथं ऍक्च्युअल मध्ये आपल्याला काय घ्यायचंय, बी ला ब, ओ ला एक काना अर्धा चंद्र, काय झालं ब. मग इथं बघा हे यम आलं, यम ला तुम्हाला म्हणलेलं आहे घ्या तुम्ही, यम ला मग येते मान्य आहे, पण अर्ध येते की पूर्ण येते याचा रूल सांगितलेला आहे तुम्हाला. आज सुद्धा मी रिमाइंड करून देतो, काही जणांना लक्षात आलं नसेल कदाचित. तर बघा ए ई I O आणि यू हे काय आहेत, पाच वॉवेल आहेत. हे इंग्रजी भाषेतील पाच वॉवेल आहेत आणि हे पाच वॉवेल, ठीक आहे, तुम्हाला ध्यान ठेवायचे. अगर कॉन्सोनंट नंतर म्हणजे ए ई I O ला सोडून जे बाकीचे कॉन्सोनंट आहेत, बरोबर आहे, व्यंजन आहेत, ते जेव्हा येतात त्यावेळेस आपल्याला विचार करायचा आहे की कॉन्सोनंट चा उच्चार अर्धा घ्यायचा की पूर्ण घ्यायचा. हा बघा हे कॉन्सोनंट आहे, बरोबर आहे, यम याच्यामध्ये आहे काय नाही, म्हणजे ए I O ला सोडून जे असतो तो कॉन्सोनंट असतो, व्यंजन असतो. तर या व्यंजनाच्या समोर कोण आहे मित्रांनो, कॉन्सोनंटच आहे ना. बी काय कॉन्सोनंट आहे, म्हणजे कॉन्सोनंटच्या समोर कॉन्सोनंट आला तर काय होते, त्याचा उच्चार काय घ्यायचा आपल्याला, अर्धा घ्यायचा. ठीक आहे, हा बघा यम ला मी पूर्ण म घेतला का नाही, अर्ध म, आणि लास्टला बी आहे, बी ला ब घेऊन टाकायचं का, कारण लास्टला जे बी शब्द असते कॉन्सोनंटच असते आणि त्याला ऍज it is आपल्याला लावा घ्यायचंय, त्याचा काही चेंज करायचा नाही आपल्याला. ठीक आहे, तर हे बॉम्ब असा शब्द म्हणला, B O M B bomb. पण बघा तुम्हाला काय म्हणलं आज मी, असा शब्द बनवतो सुरुवातीला, पण ऍक्च्युअल मध्ये आज तुम्हाला नवीन काय लक्षात आलं की सायलेंट असतात, काही वर्ड सायलेंट असतात, बरोबर आहे. तर मग आता मला सांगा बी घ्यायचा का आपल्याला, इथं बी राहू द्यायचं आपल्याला, पण इथं आपल्याला ब घ्यायचं का नाही. ठीक आहे, म्हणजे का, कारण की आपल्याला जेव्हा कळालं की हे जे बी आहे हे सायलेंट आहे, तर आपण काय करणार, यम ला फक्त म घेणार, बरोबर आहे, बॉम्ब, संपला विषय. म्हणजे आपल्याला पुढे करायची गरज नाही का, कारण आपण सायलेंट वर्ड बनवायलो. ठीक आहे, सायलेंट वर्ड बघायलो आज. जसं आता बघा हे दुसरा शब्द आहे, सी ला काय येते मित्रांनो, क.
जर तुम्हाला फोनिक्स मध्ये सांगितलंय, सी ला क बी येते, स बी येते. हा, सी ला क घ्यायचं. ऍक्च्युअल मध्ये जे उच्चार असतो फोनिक्सचा, सी ला क प्राधान्य, जसं सी ए टी कॅट आपण वापरता, सी ला क. नंतर हे क कसं येणार आहे? अर्ध येणार आहे. आता अर्ध क कसं काढणार? असंही काढू शकतो, बरोबर आहे ना? ठीक आहे, अर्ध दाखवण्यासाठी. मग हे यल आहे, यल ला पूर्ण ल दाखवायचं. आता पूर्ण ल का? समोर कोण आहे? वावेल आहे, आय. बघा तुम्हाला सांगितलं, म्हणजे कॉन्झोनंटच्या समोर, व्यंजनांच्या समोर वावेल आला तर ते व्यंजन पूर्ण घ्यायचं आपल्याला. ठीक आहे, जसं एल ला ल पूर्ण घेतलं. आता इथपर्यंत काय आलं आपलं? क्ल. आता बघा आय, आयला मी तुम्हाला रूल सांगितले होते बघा या साईडला पहिल्या व्हिडिओमध्ये. आयला काय होतं? आयला बघा ई होतं, आई होतं, बरोबर आहे. आणि याचा तुम्हाला काना मात्रा काय सांगितलं होता? ई म्हणजे काय? पहिली वेलांटी. आणि आई म्हणजे काय? आई. आई म्हणजे काय? हे जे आ आहे, आ, आचा काय असते? एक काना, आणि ईला ई. ठीक आहे, हे जे आई आहे त्याचा वापर आपल्याला करायचा. कधी वेलांटी येते, कधी आई येते, ते पण तुम्हाला मी नंतर क्लिअर करत, पण ध्यान ठेवा दोन जे ऑप्शन आहे त्याच्यातलं एक यायला आपल्यासाठी. तर हे जे आहे आयचं काय? एक काना ई, कारण की आपल्याला कशाचा यूज करायचा आहे? चिन्हांचा. ठीक आहे, क्लाई. मग नंतर यमला काय येणार आहे? म येणार आहे, पूर्ण म येणार आहे. का? कारण की आपण बी ला घेत नाही, बी ला आपण सोडून द्यायलो. इथं बी, हे सर्व बी आपण घेणार आहोत का? नाही. काय आता तुम्हाला याच्यातले मी दोन दोन शब्द सांगणार आहे. ठीक आहे, तर बघा बी ला काय येणार मित्रांनो? ब. यू ला घेतलं नाही आपण. टी काय आहे? सायलेंट आहे, सोडलं. मग काय सी एच ला काय येते? च. जसं मराठीत पाहता सी एच ला च येते. आणि ई आर ला तुम्हाला का लिहून दिलेलं आहे मी? ई आर ला र. ठीक आहे, ई आर ला काय? र. तर हे काय झालं? बचत. आता याच्यामध्ये कोणता सायलेंट आहे मित्रांनो? सायलेंट टी. ठीक आहे, हे जे टी आहे याला सायलेंट ठेवायचं आपल्याला. हम्म, तर टीचा उच्चार घ्यायचा नाही. त्यानंतर बघा सी ला क आणि ए ला काय येते मित्रांनो? अर्धा चंद्र, कॅ. ठीक आहे, मग आता एस ला स, हा स. आता स पूर्ण काय येणार आहे? कारण की इथं टी घ्यायचं नाही आपला, टी सायलेंट आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे म्हणजे कॅ स. आणि हे जे एल आहे, एल ला पूर्ण ल घ्यायचं. ओके, एल ला ल, कारण की समोर काय आहे? वावेल आहे. मग हे कॅसल उच्चार करायचा. ठीक आहे, नंतर आता बघा ह्या कॉलम मध्ये हे खालचे तुम्हाला होमवर्क मध्ये करायचे. मी दोन दोन शब्द तुम्हाला सांगणार आहे. कॉमेंट्स मध्ये काय करायचं सगळ्या शब्दांचा उच्चार राहिलेला मला पाठवा. तर बघा याच्यामध्ये एच सायलेंट आहे, सायलेंट एच. ठीक आहे, तर हे जे एच सायलेंट आहे त्याच्यामध्ये बघा जी ला ग आहे फोनिक्स नुसार, एच सायलेंट आहे त्याला सोडलं आपण. ओला काय येणार? आता ओला एक काना एक मात्रा आणि एक काना अर्धा चंद्र. ठीक आहे, इथे एक काना एक मात्रा घ्या, गो. आणि एस ला काय येणार इथं? अर्ध स येणार, समोर काय आहे? कॉन्झोनंट आहे. आणि टी ला ट, गोस्ट आला. त्याच्यानंतर पहा एस सायलेंट असल्यामुळे याला घ्यायचं का? नाही.
आता तुम्ही म्हणसाल एस सायलेंट आहे, आता ओ सुरुवातीला आलं, बरोबर आहे, एस तर गेला, आता ओ, मग आता ओ सुरुवातीला आल्यानंतर काय आहे तुम्हाला सांगितलेलं आहे, काय ते अ आणि ओ. आणि ओ जर नंतर आला असतं तर आपण काय घेतलं असतं, एक काना अर्धा चंद्र, एक काना एक मात्रा. तर आपल्याला या दोन्ही पैकी एक घ्यायचं, तर आपण काय घेणार, जास्त प्रेफरन्स असते अ, अ, मग एन ला काय येणार न, ई ला काय सांगितलेलं आहे एक मात्रा, एस ला अर्ध स, का समोर कोण आहे कॉन्सोनंट आहे, आणि टी ला ट, काय झालं ऑनेस्ट. ठीक आहे. आता नंतर बघा ह्या याच्यामध्ये, याच्यात काय आहे सायलेंट आहे के, तर हे के जे आहे सायलेंट आहे, तर के वर फोकस करा, के चा उच्चार घ्यायचा नसतो. ठीक आहे. तर हे काय येणार, एन ला न येणार आणि डबल ई ला दुसरी वेलांटी. ठीक आहे, इथं मी तुम्हाला सांगितलेलं आहे डबल ई चं काय इकडे दिलं होतं लिहून तुम्हाला, मोठी ई दुसरी वेलांटी, तर आपल्याला दुसरी वेलांटी घ्यायची. नंतर आहे के ला सायलेंट आहे सोडलं, एन ला न. आता बघा ई डब्ल्यू आला, ई डब्ल्यू. आता नवीन एक कसं असते, काही शब्द असतात, आता ई डब्ल्यू ला काय येते माहिती आहे का, इथं येते यू. ठीक आहे, यू उच्चार होतो त्याचा, यू. आणि आता बघा याच्यामध्ये बघा, आता हे न्यू च यू, यू कसं लावायचं, आता मी तुम्हाला म्हणलं एन ला, बरोबर आहे. आता इथं अपवाद व्हायला क्रिएट, बरोबर आहे. आता एन आहे, एन ला ना पूर्ण घ्यायला पाहिजे, पण आपण असं लावू शकतो का न यू, नाही. म्हणून आपल्याला काय करायचं, याला अर्ध न ठेवायचं, ठीक आहे, आणि ह्याला असं जोडायचं, म्हणजे न्यू, अशा पद्धतीने क्रिएट होतो. तर पहा सायलेंट डब्ल्यू, याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, हे जे डब्ल्यू आहे सायलेंट, ठीक आहे, ह्याला घ्यायचं नाही. तर बघा हे काय A N S W R answer आपण म्हणतो, त्याचा उच्चार ए एन अन. ठीक आहे. आता हे अर्ध न आलं, समोर कॉन्सोनंट आहे, एस ला पूर्ण स घ्या, डब्ल्यू सोडून द्या, ठीक आहे, सायलेंट असल्यामुळं. मग आता ई आर ला काय येणार आहे, र येणार, आन्सर झाला. त्यानंतर आहे हे बघा स्वॉर्ड, त्याच्यामध्ये एस आहे, एस ला पूर्ण स घ्यायचं का, घ्यावंच लागणार आहे का, तुम्हाला म्हणलंय, कारण याच्या समोर वावेल, याच्या समोर काय आहे सायलेंट वर्ड आहे, बरोबर आहे, आणि हे वावेल आहे, एस ला स पूर्ण घ्यायचा. मग नंतर जे हे डब्ल्यू आहे, डब्ल्यू तर गेलं, ओ जे आहे ओचं काय करायचं, एक काना अर्धा चंद्र घ्यायचा, ठीक आहे, सॉ. मग हे आर ला अर्ध र कसं घ्यायचं, असं अर्ध र मराठीत असते, आणि डी ला ड, सॉल्ट. ठीक आहे, या पद्धतीनं ठेवायचं. आणि बाकीचे मला कॉमेंट्स मध्ये तुम्ही जे बी शब्द मी सोडलेले आहेत तुमच्यासाठी ते सर्व कॉमेंट्स मध्ये मला त्याचा उच्चार पाठवा. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, सर्वांसोबत शेअर करा. आज जे नवीन तुम्हाला मी घेऊन आलेलो आहे, आम्ही हर व्हिडिओमध्ये नवीन नवीन तुम्हाला कंटेंट देणार आहोत, तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि बाजूचे जे बेल आयकन असते त्याला प्रेस करा आणि ऑल दाबा, ठीक आहे, जेणेकरून आमचे जे बी व्हिडिओ येतील पुढचे तुमच्यापर्यंत पोहोचून जातील नोटिफिकेशनद्वारे. तर हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे. असेच महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.